परत एकदा बैल जोट्यात बरोबर पावणार मोहिल शेठच्या बकासुर बरोबर.
होय का? अरे वा.
आता तिला सुद्धा 2 महिन्यात तुम्हाला अजून एक पैदास नक्कीच बघायला मिळेल. 7 महिने पूर्ण झाले तिला.
ती कधी तुम्ही दहीवडीला आणले कधी?
हा ती काही इच्छा आहे एकदा सुलतान आणि सोन्या पळवायच्या.
हा, सुलतान सोन्या पळलं बरोबर.
अपाराची जोडी आहे सुलतान आणि सोन्या.
हो हो हो. चल.
नमस्कार.
कशी पडली गाडी काय आज? नियोजन तर खट्टे गेलं होतं सगळं.
अतिशय गाडीला गती लागली.
हा हा हा
कसाचा रान होता आज, 1000 फूट पल्ला होता आणि 1000 फूटचा पल्ला असताना गाडी फक्त 21 सेकंदात गाडी वरती आली.
हा हा
अतिशय गती लागली गाडीला.
हा. अय राहुल दादा, हे कशी असं माती बिती कडक होती आणि लय दिवसात पळलं, त्याबद्दल काय सांगाल?
गाडी बऱ्याच दिवसात जवळजवळ 10 वर्षात गाडी पळाली, पण आज एवढं मातीचं रान कसाच 1000 फूट पल्ला होता.
हा हा.
सेमीच्या पण गाड्या बघा तुम्ही 22-23 सेकंद गाडीला वर यायला लागलीत, पण गाडी आपली 21 सेकंदात गाडी आज वर आली पहिल्याच फेऱ्यात.
अरे वा. सोन्याचं किती वर काय बनवू द्या, पण रक्तीच आहे का नाही सोन्या?
नाही बैल कसा आहे,
नाही आता झुपताना बैल राहुल दादा लय ही आहे का नाही, काय सांगाल त्याला?
हो बैल बैल आहे म्हणजे बैलाला रागले दमकले बैलाच्यात.
हा हा
आज पण बघितलं ना गाडी बैल एका रोड म्हणलं तर ओढतो आणि त्याच पद्धतीने आज बैल त्याला भेटला सुंदर.
हा.
दोन्ही एका मापाची एका ताकदीची बैल असल्यामुळं आज गती एक नंबर लागली गाडीला.
किती दिवसात? 10 वर्षाचा फरक आहे ना.
हो 10 वर्षाच्या फरकान, पण वाटलं नाही की ही बैल यांचं एवढं वय आहे, एवढ्या वयाचा बैल आहे.
तुम्ही आता ते शेड बीड केले, आता किती दिवस आपल्याकडे असतो बैल काय का पावसाळ्यात?
बैल पावसात तसं काय नाही, कार्यक्रम असला काय की बैल येतो घाटावर आपल्या, नाही तर राजू पाटील त्यांच्याकडे असतो.
हा, वाटेगाव. हा
अक्षय जगदाळे सांभाळ करतात, शिवा फॅन्स क्लब झालं, जोकर फॅन्स क्लब झालं आपलं, तिथं सांभाळ करतात.
हा हा हा.
तुम्ही एकदा येऊन गेले तिथनं.
हो, आता पायदाशी बिदाशी घेतल्या ना, तिथे गेला तर भेटायचं मी.
हो एक हो पायदाशी एक आहे, त्याचं नाव उज्जैन ठेवले आणि आता हा उज्जैन छावा ठेवले नाव तिथं.
अरे वा, उज्जैन. हा
आता दुसरी पायदास आहे आमचे मित्र युवराज शेठ गोसावी आणि जयशेठ पाटील यांनी गाय घेतली एक अत्यंत जातीवंत गाय, सेम दिसायला आता आपले स्वर्गवासी निंबाळकर सर त्यांच्यासारखी सेम गाय दिसायला, सेम सेम सर्जात म्हणजे सर्जाची कॉपी.
हा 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 हा. अरे वा.
आता तिला सुद्धा 2 महिन्यात तुम्हाला अजून एक पायदास नक्कीच बघायला मिळेल. 7 महिने पूर्ण झाले तिला.
ती कधी तुम्ही दहीवडीला आणले कधी?
हा ती गाय एवढीच आहे, युवराज शेठ आहेत त्यांच्या घरी गाय आहे.
हा हा.
आता ती पण तुम्हाला त्याची पण एक पायदास नक्कीच बघायला भेटेल.
म्हणजे जसं इथं होती तसं इथं बी आपले पायदास करून ठेवल्या.
हो आता काय बैल थांबवलाय त्यामुळं सर्व आता
हा. पण बैल दहीवडी तुमच्याकडे होते, त्याच्याबद्दल काय बोला जरा.
नाही काय जय शेठ जो करायचे बैल नसून आपल्यासाठी देव आहे बैल, त्याच्यामुळं देव सांभाळायला भेटतोय हीच वैशिष्ट्य आहे आपल्यासाठी.
बरोबर आहे. हा, तुमचं ह्या वर्षाचा पर्व भेटेल का बघायला?
100% ह्या वर्षांना त्याच्या मागच्या वेळेसपेक्षा प्रवेश फी कमी ठेवणार आपण यावेळेस.
50-50. हा
जवळपास आपलं टार्गेट आहे 81,000 बक्षीस ठेवून 400 रुपये प्रवेश फी ठेवायचे. आजचं मैदान 10 बक्षीस ठेवायचे.
हा
फक्त सर्वसामान्य बैल मालकांना त्याचा आनंद घेता यावा एवढीच आपली इच्छा आहे बस.
हा.
आणि बैलाच्या नावानं
आता या वर्षी काय काय, या वेळेस काय नवीन सोन्या जसं बकासुर पळा तसं काय यावेळेस?
आहे 2-3 बैल आहे डोक्यात. आपला सुलतान आहे आपला सुलतान, आणि ती एकदा माझी इच्छा आहे, म्हणजे माझी वैयक्तिक इच्छा आहे एकदा सुलतान आणि सोन्या पळवायच्या.
हा हा, सुलतान सोन्या पळत बरोबर.
अपाराची जोडी आहे सुलतान आणि सोन्या, कारण की आमचे मित्र आणि आमचं एक आदर्श आहेत विनायक शेठ दादा लेंगरे.
हो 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 हो. हा हा हा. लेंगरे. हा बरोबर.
म्हणजे मला बैलगाडी क्षेत्रात जर मालक म्हणून जर कोण आवडत असेल ना तर मला तो मालक म्हणून खूप आवडतात.
हा
म्हणजे जय शेठ आहेच आमची, परंतु ते लय रॉयल माणूस हो विनायक शेठ देशमुख आहे ना, म्हणजे आपण त्या माणसाचा फॅन आहे, म्हणजे त्याच्यामुळं आपलं दिलदार माझा राजा माणूस आहे.
का असं का? हा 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 त्यांची एक मुलाखत घेतली होती मी, त्यांचे आणि जयेश पाटलांचे पण संबंध खूप चांगले आहेत ना, दोस्ती घेतले.
खूप संबंध चांगले आहे ते, म्हणजे त्यांचे माझे संबंध एवढे लागले नाही, परंतु माणूस म्हणून आहे ना, दुस्तीतला राजा माणूस आहे विनायक शेठ लेंगरे देशमुख.
हा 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 बरोबर बरोबर. त्यामुळे तुम्हाला त्यांचं पण तुम्ही असं जुन्या माणसांचा अनुभव घेतच राहुल दादा आला का बैलगाडी क्षेत्रात जास्त कोणाला बघताय?
हो 100%. आपला आवड आहे म्हणजे, आणि आपला आवडती बैल म्हटलं तर बकासुर, बालमा, हा सोन्या.
हा आणि सोन्या. मग आवडती जोडी कुठली तुमची?
आणि आवडती एव जोडी माझी तशी दोन जोड्या त्या, बालमा आणि सोन्या, आणि बकासुर आणि सोन्या.
हा साई. हा ती काय अपरिचित जोडी आहे का नाही?
ही आवड जोडी आपली. म्हणजे परत एकदा बैल जोट्यात बरोबर पावणार मोहिल शेठच्या बकासुर बरोबर.
होय का? आता बघ की आता मध्यंतरी आता आता आलेल्या मोहिलच्याच गोट्यावर होता ना बैल, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हो, 2 दिवस बैल होता मोहिल गोट्यावरती.
त्याच्याबद्दल काय बोलाल?
मोहिल शेठचा बैल आपल्याकडे असते बकासुर, आपल्या गोठा असते बऱ्याच वेळा.
असतो आपल्या तिथे तो. हा
आणि असं काय नसते त्यांचं की आमचा तुमचा बैल आहे, ती पण या बैलाचा मालक आहे ती, त्या पण बैलाचा आपण मालकासारखं, म्हणजे अतिशय प्रेमळ माणसं आहे ती.
हा हा बरोबर बरोबर.
आणि बैलानं स्वतः जॉब बकासुर नाव केले आणि त्याचा गुरु आहे.
बैलगाडी क्षेत्रात एवढं मोठं म्हणजे बैल तुमच्या जाऊन त्याच्याबद्दल काय बोलाल? म्हणजे बाकी एकदम मोठं सुरुवात पण तुम्ही नवीन केली आणि तसं राहू.
आहो सांगतोय काय, हो नवीन नवीन तशी सुरुवात झाली आपली बैलापासून, परंतु सोन्यामध्ये आपल्याला देव आहे हे बैल ना, त्यामुळे आपल्याला सेवा करायला भेटते ना बैलाची, हीच लय मोठं वैशिष्ट्य आहे.
हा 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 हा
आणि लोकांचं प्रेम त्याच्यामुळे आपलं आहे. बाकी हो दैवडी सोन्यामुळं आहे ओळख चांगली आणि बैलामुळे ओळख आहे हो.
तुम्हाला पण एक चांगली ओळख झाली ना दहिवडी गावाला की सोन्या येतो दावणीला म्हणल्यावर. हा जयदादांचा फोन बिन कितीला असतो?
असं शेवटी आहे. रोज फोन असते जय शेठचं, 3-3 वेळा व्हिडिओ कॉल असतो, सकाळ संध्याकाळ.
हा हा
सौरभ आहे, धीरज, हा सौरभ आहे का ते सौरभ शेठचा ज्या काय आमचा त्याचा आणि सोन्याचा पण फेरा एक टाकणार आता आम्ही लवकरच.
ते कार्यकर्ते कोण? सौरभ का? सौरभ शेठ नमस्कार. हा हा होय.
बैल आहे इथं
सौरभ शेठचा कुठला आहे?
जॅक आमचाच आहे जय शेठचाच, मध्ये सौरभ शेठ एकटा कोण मालक नाही आमच्या इथं बैलाचं.
वस्त्र आहे का? हा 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 अरे वा.
जॅक जोकर ही बैल आहे ती, जॅक बरोबर एक फेरा टाकायचा आहे. आणि आपला एक मित्र आहे शाहरुख मुलांनी पळत जायचा, त्याला एक त्याच्या बैलाबरोबर एक फेरा टाका, त्याच्या बरोबर एक फेरा टाकायचा आहे सोन्याचा, कारण की हा.
चालते राहुल शेठ तुम्हाला पण. हा बोला बोला बोला. हा हा म्हणजे लयच बरंच नियोजन करणार आहे का? चालतंय, पोर घायला आलेत आता. शुभेच्छा.